ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. बारामती उपविभागीय अधिकारी आण्णासाहेब जाधव हे तरुण तडफदार अधिकारी या ठिकाणी कार्यक्षमपणे काम करतायत. निवडणुकीसंबंधात काय परिस्थिती आहे साहेब इथे?
लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही जे ज्या ज्या ठिकाणी क्रिटिकल बूथ आहेत, म्हणजे जे मतदान करण्याकरता पूर्वी काही इन्सिडेंट झाले असतील, सेन्सिटिव्ह असतील, तर अशा बूथवरती CRPF, RPF, SRPF असा फोर्स बोलवून तो डिप्लॉय केलेला आहे, जेणेकरून तिथं पूर्वीसारखा कोणताही इन्सिडन्स घडू नये.
हां,
त्याच पद्धतीने इतर सर्व बूथवरती पूर्णपणे बंदोबस्त लावलेला आहे आणि बंदोबस्ताला सूचना देखील आम्ही स्पेसिफिक दिलेल्या आहेत. चांगल्या पद्धतीने लोकांना शांततेच्या मार्गाने मतदान करता यावं, परिस्थिती नॉर्मल राहावी यासाठी पोलीस विभाग पूर्णपणे प्रयत्न करत आहे.
आपल्या इथं इंटेरियरमध्ये बरंच काळदरी खोरं आहे, पानवडीच्या परिसरात जे बरेच बूथ असे आहेत की डोंगरावर वरती आहेत, त्या ठिकाणी 7ला बरोबर वेळेवर झाले का सुरू मतदान?
बरोबर, अगदी बरोबर. आम्ही सकाळी 6 वाजता आमचा सर्व बंदोबस्त त्या ठिकाणी हजर होता. प्रत्येक ठिकाणी जे महसूलचे अधिकारी असतील, झोनल अधिकारी असतील, मतदान केंद्र अधिकारी असतील, सर्वांच्या संपर्कात राहून पोलीस विभागाने त्यांना सर्वतोपरी त्या ठिकाणी सुरक्षा पुरवलेली आहे आणि मतदान सगळीकडे वेळेवरती सुरू झालेलं आहे आणि ठरलेल्या वेळेनुसार ते त्या टाइम लिमिटपर्यंत सुरू राहणार आहे.
पोलिसांना काही तुम्ही ट्रेनिंग दिलंय का? आता मी पाहिले इथं, आता माझे आई वडील आले होते सिनियर सिटीजन, पोलीस मदत करतायत. म्हणजे हे पहिल्यांदाच चित्र मला पाहायला मिळतं की
एक्झॅक्टली, हो सर, एक्झॅक्टली. आम्ही पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत की काही वयस्कर व्यक्ती येत आहेत, काही डिसेबल पर्सन्स येत आहेत, अपंग व्यक्ती येत आहेत, तर अशा लोकांना आपण मतदान केंद्रापर्यंत त्यांना आपण व्यवस्थित मतदान करता यावं यासाठी त्यांना सहकार्य करायचं आहे.
हां,
आणि शक्यतो 100 मीटरच्या आत कोणतीही वाहनं आपण अलाउड करत नाही आहे, परंतु त्या ठिकाणी अपंग आणि वयस्कर व्यक्तींसाठी आपण मतदान केंद्राच्या अगदी जवळ देखील वाहनं आणून त्यांना मतदान करता येईल अशी सोय करतो.
तुमचं अभिनंदन. खरं तर मतदान वाढायला तुम्ही कारणीभूत ठरताय. अधिकारी जर सक्षम असेल, प्रॅक्टिकल डिसिजन घेणार असेल, पोलीस जर मदत करतील तर खऱ्या अर्थानं मतदान वाढीला मदत होईल तिथे. आणि आता हा पुरंदर हवेली मतदारसंघ जो आहे तो थोडा संवेदनशील आहे. निवडणूक अतिशय अटीतटीची होती. कुठल्या काय भागात तुम्हाला गडबड वाटते का काही?
अजून तरी नाही, सगळीकडे पूर्णपणे बंदोबस्त फुल स्ट्रेंथमध्ये डिप्लॉय आहे.
हां,
कुठंही आणखी पूर्ण मतदारसंघामध्ये आमच्या इथं कुठंही कुठलाही प्रकार, अनुचित प्रकार घडलेला नाही आहे. सुरळीत सुरू आहे. जरी असा काही कुठला प्रकार आढळला तर आमच्याकडे एक्सेसिव्ह फोर्स आहे, आम्ही ती परिस्थिती तिथली नॉर्मल करू.
मतदान यंत्राबाबत काही तक्रारी आल्यात का आपल्या मतदारसंघात?
अजूनपर्यंत आमच्याकडं एकही तक्रार आलेली नाही आहे. म्हणजे सासवड, जेजुरी, भोर, राजगड या ठिकाणी एकही तक्रार झालेली नाही आहे. जर तशी काही तक्रार आली तर आम्ही त्या पद्धतीने तशी कारवाई करून घेऊ.
तुमच्याकडे अद्याप या संबंधित काही गुन्हा वगैरे दाखल झालेला नाही?
कुठलीही तक्रार, कुठलाही गुन्हा आत्तापर्यंत दाखल नाही आहे.
काहीच नाही. आता याबाबत तुम्ही नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता?
ही लोकशाहीची जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. तर ही लोकशाहीची जी प्रक्रिया आहे यामध्ये आपण सर्वांनी सहभाग करून मतदान केलं तर ही चिरकाल टिकणारी आहे आणि ही चिरकाल टिकावी, मतदान प्रत्येकाला भयमुक्त वातावरणात, शांततेच्या वातावरणात करता यावं यासाठी पोलीस विभाग सर्व नागरिकांच्या सुरक्षेसाठी तत्पर आहे. तर नागरिकांनी बाहेर पडावं, मतदान करावं आणि आपलं जे अमूल्य असं मत आहे ते आपण मतदानाचा तो हक्क बजावावा असं मी नागरिकांना आवाहन करतो.
धन्यवाद. तुमची टीम सध्या तरी चांगलं कार्यरत. घोलप साहेब आल्यापासून पोलीस स्टेशनचा कारभार जरा बऱ्यापैकी वर आलेला आहे.
डेफिनेटली, डेफिनेटली चांगलं, एकदम ॲक्टिव्ह ऑफिसर आहेत आमचे.
ओके, एकदम ओके, धन्यवाद.
चालेल चालेल, thank you.